लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये छेड काढणाऱ्या टवाळखोरांना मायलेकींनी चोप देत त्यांची चांगलीच मस्ती उतरवली आहे. नाशिक शहरातील शिवशक्ती चौकाजवळ डॉक्टर हेडगेवार चौकात बुधवारी दुपारी हा प्रकार परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलिसांनी चारही टवाळखोरांना जेरबंद केलेला आहे. त्यातील एक अल्पवयीन आहे. या घटनेचा व्हिडिओ काल सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर हा प्रकार उघडकीस आलेला आहे. नाशिककरांकडून महिलांच्या धाडसाचं कौतुक केलं जात आहे. पवननगर भागातील महिला हेडगेवार चौकातील मनपा रुग्णालयात येत होती. त्यावेळी रस्त्यालगत बाकावर बसलेल्या टवाळखोरांनी या महिलेची छेड काढली. महिलेनं सुरुवातीला दुर्लक्ष केलं, मात्र पुन्हा हा प्रकार घडल्यानं तिचा संताप अनावर झाला. तिने टवाळखोरांना जाब विचारला. त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. इतक्यात या महिलेची मुलगी आणि मैत्रीण पाठीमागून दुचाकीवरून आल्या. टवाळखोर हे आईची छेड काढत असल्याचं पाहून लेकीनं थेट टवाळखोरांच्या कानशिलात लगावली. बाजूला जात असलेल्या भंगारच्या गाडीवरून खुर्ची उचलून टवाळखोरांना चोपून काढले. रणरागींचा रुद्र अवतार पाहून टवाळखोरांनी घटनास्थळावरून पळ काढला. महिलांनी चोप दिल्यानंतर त्या ठिकाणाहून हे टवाळखोर पळून गेलेले आहेत. दरम्यान हा सर्व प्रकार परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला असून सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.